नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो होतो आहे. महाराष्ट्र शासनाची जी वन विभागाची दोन हजार तेवीससाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात आली होती, तर त्याच्यामधले जे वन विभागाची परीक्षा झालेली आहे, तर विविध पदासाठीची दोन हजार तेवीससाठीची भरती होती. तर मग त्याच्यामध्ये जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठीचे जे वेळापत्रक आहे तर ते यायला सुरू झालेलं आहे. कागदपत्र पडताळणीच्या पदासाठीचा निकाल जो आहे तर तो लागलेला आहे. तर त्याचे कागदपत्र पडताळणीसाठीचे वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध व्हायला लागलेलं आहे. तरी तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे आणि तुमचं जर मार्क्स चांगले होते तर तुमचं यादीमध्ये तुम्हाला नाव चेक करायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही अर्ज करताना जे डॉक्युमेंट भरले होते तर ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला मूळ प्रतीसह तुम्हाला जे झेरॉक्स प्रती आहे तर तीन तीन संच असं करून ठेवायचं आहे. त्याच्या संदर्भातली डिटेल यादी जी आहे तुम्हाला फोटो, सिग्नेचर किंवा तुम्हाला कुठे कुठे डॉक्युमेंट लागणार आहेत त्याच्या संदर्भातली डिटेल यादी मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. परंतु हे होतं वन विभागाचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं येणारं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. हा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी मी घेऊन आले होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते, ते व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.